नमस्कार, Jhakkas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत अर्धा किलो खारीकपासून आणि वेगळ्या सोप्या पद्धतीने kharik pavdar कशी बनवायची तेच आज आपण पाहणार आहोत. हिवाळा सुरू झाला की प्रत्येकाच्या घरी खारीक आवर्जून आणली जाते. खारीकमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे थंडी पावसाच्या दिवसामध्ये सांधेदुखी असतील किंवा असे बरेच आजारावर हा रामबाण उपाय आहे. आणि ही खारीक लहान बाळांपासून ते वयोवृद्धापर्यंत शरीर सुदृढ ठेवण्याचे काम करते. kharik pavdar दुधाबरोबर किंवा तुम्ही अशीच जरी खाल्ली तरी पण चालते किंवा तुम्ही यापासून वेगवेगळे पदार्थ करून सुद्धा खाऊ शकता. अशी पावडर करून ठेवली तर तुम्ही दोन ते तीन महिने आरामात वापरू शकता. आणि ही kharik pavdar तुम्ही फ्रीज बाहेर ठेवली तर एक महिना आरामात टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर दोन ते तीन महिने आरामात टिकते आणि अजिबात ही खराब होणार नाही, याला बुरशी लागणार नाही किंवा याला जाळीसुद्धा लागणार नाही. फ्रीज बाहेर तुम्ही एक महिना वापरू शकता आणि फ्रीजमध्ये तुम्ही दोन ते तीन महिने आरामात ही kharik pavdar टिकते. व्हिडिओ पूर्ण बघा, भरपूर टिप्ससहित शेअर केलेला आहे. चला तर आजच्या या नवीन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो खारीक घेतलेले आहे. खारकामध्ये सुद्धा दोन प्रकारच्या खारीक असतात, तर ही एक प्रकारची खारीक असते आणि चॉकलेटी रंगाची सुद्धा एक खारीक असते. तर मी ही खारीक घेतलेली आहे, तुम्हाला जी आवडते ती तुम्ही खारीक घेऊ शकता. आणि ही खारीक तुम्हाला दोन तासासाठी उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे किंवा सुकवून घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर तुम्ही या पद्धतीने kharik pavdar बनवू शकता. इथे मी कॉटनची पिशवी घेतलेली आहे, तुम्ही कॉटनचा एखादी पिशवी घ्या किंवा कॉटनची ओढणी घ्या किंवा तुम्ही एखादा कॉटनचा कपडासुद्धा घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला पिशवीमध्ये सर्व खारीक घालून घ्यायची आहे. आणि पिशवीमध्ये खारीक भरून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हातामध्ये पिशवी पकडायची आणि त्यानंतर या पद्धतीने आपल्याला खारीक पूर्ण फोडून घ्यायची आहे. पिशवी आपल्याला आलटीपलटी करून सगळीकडे व्यवस्थित फिरवून आपल्याला या पद्धतीने असे खारीक फोडून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे व्हिडिओमध्ये मी अशा पद्धतीने खारीक फोडून घेत आहे. खारीक फोडून झालेली आहे. आता आपण पिशवीमध्ये खारीक खोलून पाहूया. बघा तुम्ही आता, तर भरपूर प्रमाणात अशी आपली खारीक फोडून झालेली आहे. आणि आता आपल्याला यामधील बिया काढून घ्यायच्या आहेत आणि जो हा देठाचा भाग आहे तो सुद्धा काढायचा आहे. बिया सगळ्या काढून घ्यायच्या आणि एका ताटामध्ये आपल्याला पूर्ण ही खारीक काढून घ्यायची आहे. या खारकामधील पूर्ण बिया मी काढून घेतलेल्या आहेत आणि देठाचा जो भाग असतो तो पण काढून घेतलेला आहे. इथे मी स्वच्छ खारीक करून घेतलेली आहे. पण आता आपल्याला लगेचच याची kharik pavdar करायची नाही. इकडे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आपल्याला चांगली सुरुवातीला गरम करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गॅस एकदम मीडियम करायचा. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तूप घालायचे. तूप गरम झाले की यामध्ये घालायचे आहे आपल्याला खारीक. खारीक आपल्याला भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि खारीक भाजून घेतल्यामुळे यातला जो ओलसरपणा असतो तो पूर्णपणे दूर होतो आणि अशी खारीक भाजून घेतल्यामुळे खारीक आपली कुरकुरीत होते, कडक तयार होते. त्यामुळे आपल्याला पाच मिनिटांसाठी मीडियम गॅसवर सतत हलवत अशी खारीक भाजून घ्यायची आहे. पाच मिनिटांसाठी इथे मी खारीक भाजून घेतलेली आहे. थोडीशी खारीक पसरून ठेवायची, गॅस बंद करायचा. कढई गरम असते त्यामुळे आपल्याला अशीच कढईमध्ये थंड होण्यासाठी kharik ठेवायची आहे. कमीत कमी दहा मिनिटासाठी अशीच kharik थंड होऊन द्यायची आहे कढईमध्ये. असे केल्यामुळे काय होतं, खारीकमध्ये जो नरमपणा थोडाफार राहिलेला असेल ना तो पूर्णपणे निघून जातो, कारण कढई गरम असते. दहा मिनिट झालेले आहेत. एका ताटामध्ये मी kharik काढून घेतलेली आहे आणि kharik थंडसुद्धा झालेली आहे. आता ही kharik आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. पण मिक्सरमधून बारीक करत असताना आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करतच ही मिक्सरमधून kharik pavdar करून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे आपली kharik pavdar तयार झालेली आहे. अजिबात ही मिक्सरच्या भांड्याला चिटकलेली दिसत नाही आणि सुटसुटीत अशी दाणेदार तयार झालेली आहे kharik pavdar. आणि अशीच आपल्याला सगळी kharik pavdar तयार करून घ्यायची आहे. तरी इथे मी जाडसर थोडीशी kharik pavdar तयार करून घेतली आहे. तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही एकदम बारीक करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे kharik pavdar तयार करू शकता. मला थोडीशी जाडसर kharik pavdar लागते म्हणून इथे मी जाडसर pavdar केलेली आहे. मस्त अशी दाणेदार आपली ही kharik pavdar सुटसुटीत तयार झालेली आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही ही जरूर करून पहा. आणि ही kharik pavdar एकदम सोप्या पद्धतीने कशी तयार करायची तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितलेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.